याचे संघ पाडा, याचे संघ पाडा. 8 मुलीचे एक संघ, 8 मुलाचा एक संघ. एका संघ नाही करायचं, एकाला उपसंघ नाही करायचं, ठीक आहे नाही? आणि त्या पथक असते, पथकाला नाव द्यायचे दिवंगत नेत्याचे. तुम्ही काय करायचं, दिवंगत झाशीची राणी लक्ष्मीबाई आपल्या पथकाचं नाव द्यायचं. 40 समजा मुली असल्या तर किती संघ आपले? 8 म्हणजे 5 संघ झाले. आणि संघाचं नाव द्यायचं गुलाब संघ. कोणतंही द्या, फुलाचं नाव द्यायचं. हा कमळ संघ तुम्ही द्यायचं, काय द्यायचं? मयूर संघ, एलिफंट संघ, टायगर संघ, संघाचे. आणि पथकाचे नाव, पथकाचं नाव द्यायचं. 40 मुलाचं किंवा 20 मुलाचं असेल तर त्याला शिवाजी संघ. काय मोठमोठा दिवंगत याचे नाही. 1 2 1 2 1 2 हट. समजलं का? आंबे भवानी मा. तुम्ही काय म्हणायचं? हु हा हु. आताच नाही, फक्त शिकवा. भवानी मा, आंबे ग आंबे भवानी मा, दुर्गे ग दुर्गे भवानी मा, आंबे ग आंबे भवानी मा, हु हा हु. वा वा, फटाका चांगला. आता तुमच्यासाठी, तुम्ही काय म्हणायचं नाही. दुर्गे ग दुर्गे भवानी मा. हे डब्ल्यू.